नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी नवी मुंबईतून येते. नवी मुंबईतील कोपरखैरणे एमआयडीसीत भीषण आग लागली आहे. नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला आग लागली. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नवी मुंबईतील कोपरखैरणे एमआयडीसी मधील नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर केमिकल कंपनी असल्याने आगीची भीषणता मोठी आहे. एमआयडीसी असल्याने आजूबाजूला अनेक केमिकल कंपन्याही आहेत. तर नवी मुंबईतून महत्त्वाची बातमी समोर येते. नवी मुंबईत भीषण आग लागलेली आहे. कोपरखैरणे परिसरात, एमआयडीसी परिसरात ही आग लागलेली आहे. नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, नवी मुंबईत एमआयडीसी परिसरात आग लागलेली आहे, केमिकल कंपनीला आग लागल्याची माहिती समोर येते. या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच नवी मुंबईतील कोपरखैरणे MIDC भागामध्ये कंपनीला आग लागलेली आहे. नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनी केमिकलची कंपनी आहे. या केमिकल कंपनीला आग लागल्यामुळे बाजूच्या दोन्ही कंपन्या ज्या आहेत त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पोहोचलेल्या आहेत. आग मोठी असल्या कारणाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. त्याचबरोबर कोणी अडकलेली नसल्याची माहिती जी आहे ती अग्निशामक दलाच्या जवानांनी दिलेली आहे. सकाळपासून जे आहे अग्निशामक दलाच्या 12 गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. अद्यापही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते चालू आहे. केमिकल कंपनी असल्यामुळे, केमिकलच्या ड्रम असल्यामुळे जे आहे आग विझवण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते अग्निशामक दलाकडनं करण्यात येत आहेत. अग्निशामक दल यासाठी कार्यरत आहे, तत्पर आहे. अग्निशामक दल ही आग जी विझवण्याचे जे आहे शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरच केमिकल कंपनी असल्यामुळे आगीने जे आहे ते आतापर्यंत जे आहेत कंपनीच्या बाजूच्या 4 कंपन्या ज्या आहेत त्या या आगीमध्ये भक्ष्यस्थानी आलेल्या आहेत. प्रज्ञा,
कविता, या आगीचं कारण स्पष्ट झालंय का?
या आगीचं कारण अद्याप देखील स्पष्ट झालेलं नाहीये. आपण बघतोय आग मोठी असल्यामुळे जे आहे जी इतर ठिकाणी जी आहे ती पसरताना पाहायला मिळते. आगीचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी ही आग जी आहे हे विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते अग्निशामक दलांकडून करण्यात येत आहे. प्रज्ञा,
तर कविता, किती वाजता ही आग लागलेली आहे आणि दुसरं म्हणजे आतापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात थोडंफार तरी का?
ही प्रज्ञा, ही आग जी आहे ती सकाळी 10 वाजता नवभारत केमिकल जी कंपनी आहे, नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनी, ती सकाळी 10 वाजता आगीच्या भक्ष्यस्थानी पोहोचली होती. त्यानंतर केमिकल कंपनी असल्यामुळे केमिकल जे आहे ते वाहवत खाली आल्यामुळे जे आहे कंपनीच्या आजूबाजूच्या
जी जी जी
अग्निशामक दल आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. अद्यापही आगीवर नियंत्रण मिळत नसल्यामुळे जे आहे अग्निशामक दल या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम करताना पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर नवी मुंबईत पाहतोय कोपरखैरणे परिसरात, MIDC परिसरात आग लागलेली आहे.